नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. सत्यम सत्यम दिड्डम दिड्डमचा उच्चार झाला आणि चारही बाजूंनी अक्षतांचा वर्षाव. लाखो भाविकांच्या साक्षीने श्री सिद्धेश्वरांचा अक्षता सोहळा झाला संपन्न. श्री सिद्धेश्वरांचे दर्शन घेत अक्षता सोहळ्यास पालकमंत्री चंद्रकांत पाटीलांनी पारंपरिक बाराबंदीत दर्शवली उपस्थिती. पालकमंत्री चंद्रकांत पाटलांनी घेतला रेनगर गृहप्रकल्प कार्यक्रमाच्या पूर्वतयारीचा आढावा. संबंधित अधिकाऱ्यांना केल्या मार्गदर्शक सूचना. तर पालकमंत्र्यांच्या हस्ते रेनगरच्या जलशुद्धीकरण प्रकल्पातील पाण्याचे झाले जलपूजन. राज्यातील आरोग्य विभागात वाढलाय भ्रष्टाचार. आरोग्य सेवा देण्याऐवजी उकळले जातात पैसे. सोलापूर दौऱ्यावर आलेल्या आमदार रोहित पवारांनी राज्य सरकारवर केली जोरदार टीका. आणि सोलापूर शहरात रात्री घडली धक्कादायक घटना. चिमुकल्याचा संशयास्पद मृतदेह आढळल्याने उडाली सर्वत्र खळबळ. शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की जयच्या जयघोषात दुपारी 1:30 वाजता सत्यम सत्यम दिड्डम दिड्डमचा उच्चार झाला आणि चारही बाजूंनी अक्षतांचा वर्षाव झाला. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रेच्या आज दुसऱ्या दिवशी रविवारी श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरातील संमती कट्ट्यावर योगदंडाबरोबर अक्षता सोहळा संपन्न झाला.
सोलापुरातील हातमाग कामगारांना संक्रांतीला 15,000 रुपये उत्सव भत्ता देण्यासंबंधी शासन निर्णय झाला होता. परंतु सदर शासन निर्णयात सोलापूर विभागासाठी घोंगडी वर्गात समावेश केल्याने उत्सव भत्त्यापासून वंचित राहिले. याकरता शासन निर्णयात दुरुस्तीसह शासन निर्णय जाहीर करण्याचे आश्वासन दिले. तसेच सोलापूर महानगरपालिका परिवहन उपक्रमाकडील कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतन बाबतच्या मागणीविषयी पालकमंत्री यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन प्रश्न निकाली लावण्याची मागणी केली. स्वर्गवासी करण म्हेत्रे यांच्या अंत्ययात्रेत सहभागी झालेल्या मोची समाजातील 250 जणांवर 353 कलमान्वये गुन्हे दाखल केले. सदर गुन्हे मागे घेण्यासंबंधी वेळोवेळी आडम मास्टर यांनी पोलीस प्रशासन व महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे. याबाबत तातडीने निर्णय घेण्याची विनंती पालकमंत्री यांच्याकडे केली. यावेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी वरील सर्व मागण्यांच्या निवेदनावर सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. 19 जानेवारी 2024 रोजी होणाऱ्या सोलापुरातील 30,000 असंघटित कामगारांच्या गृहनिर्माण प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील 15,000 घरांचा नियोजित हस्तांतरण सोहळा संपन्न होणार असून या अनुषंगाने सकाळी 8:30 वाजता सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी कामगारांनी चंद्रकांत पाटील यांचे औक्षण केले व जोरदार स्वागत केले. आडम मास्टर यांच्या परिवाराकडून जय्यत स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी आडम यांच्या कुटुंबियांसोबत मनमुराद गप्पा गोष्टी व आदरातिथ्य पार पडले. यावेळी कामिनी आडम, डॉक्टर किरण आडम, कॉम्रेड नलिनी कलबुर्गी, युसुफ शेख, नसीमा शेख, शेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, कुरमय्या म्हेत्रे, व्यंकटेश कोंगारी, मुरलीधर सुंचू, अब्राहम कुमार, तौफिक शेख, व्यंकटेश मादगुंडी, राजू काकी, वीरेंद्र पद्मा, श्रीनिवास म्हेत्रे, ॲडव्होकेट अनिल वासम आदींची उपस्थिती होती.
निर्णय घ्या, तुम्हाला अधिकार आहे.
त्यांच्याकडे पैसेच नाही आहेत. पण मध्ये बैठक घेतली तर दर महिन्याचा पगार करण्याची पण पंचायत झाली.
पगार झाला, सगळं झालं.
1.5 कोटी रुपये वर्षाला. महिन्याला
हा, 1.5 कोटी रुपये वर्षाला लागतो, तेवढाच आहे, जास्त नाही.
एवढी कमी कशी लागतात?
नाही, एवढंच आहे, तेवढा लोकांसाठी.
किती कर्मचारी?
बघा ना, 200.
241 लोक रिटायर झाले. त्या लोकांना आपल्याला निर्णय घ्यायचा आहे 351 पैकी.
तेवढ्या लोकांसाठी
अजून ते टप्प्याटप्प्याने.
त्यांच्या आधीच्या
किती लोक पेन्शनला पात्र आहेत साहेब याच्यात?
त्याच्यातील 10 वर्ष झालेले 80 लोक आहेत.
हा,
10 वर्ष झालेले 80 लोक आहेत.
किती लोक आहेत?
80.
80 80.
80 लोक लागतात.
पुढच्या आठवड्यात येऊ ना, म्हणजे एकदा तुम्ही येऊन जाऊ.
येस.
आणि आपल्या.
कुंभारी इथल्या रेनगर गृह प्रकल्पातील कामाचा तसेच कार्यक्रमाच्या पूर्वतयारीचा आढावा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना मार्गदर्शक सूचना दिल्या.
रेनगर येथे असंघटित क्षेत्रातील लाभार्थ्यांसाठी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 30,000 घरकुलांचा प्रकल्प सुरू असून त्यातील पहिल्या टप्प्यातील 15,000 घरकुलांचे वितरण 19 जानेवारी 2024 रोजी पंतप्रधान महोदय यांच्या हस्ते करण्याचे नियोजित आहे. त्यानुसार रेनगर गृह प्रकल्पातील कामाचा तसेच कार्यक्रमाच्या पूर्वतयारीचा आढावा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेऊन संबंधितांना मार्गदर्शक सूचना दिल्या. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सचिव श्रीकर परदेशी, खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी, विभागीय आयुक्त सौरभ राव, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मनपा आयुक्त शीतल तेली उगले, शहर पोलीस आयुक्त राजेंद्र माने, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, रेनगर फेडरेशनचे प्रवर्तक नरसय्या आडम, अपर जिल्हाधिकारी प्रशांत ठोंबरे, रेनगरच्या चेअरमन नलिनी कलबुर्गी, सचिव युसुफ शेख, निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी विठ्ठल उदमले, ठेकेदार अंकुर पंधे यांच्यासह संबंधित सर्व अधिकारी उपस्थित होते.
पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी याबाबत अधिक माहिती देताना हा गृहप्रकल्प जगातील सर्वात मोठा गृहप्रकल्प असून यातून 30,000 कुटुंबांच्या घराचे स्वप्न पूर्ण होणार आहे. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते होणाऱ्या घरकुल वितरण कार्यक्रमाच्या अनुषंगाने कोणत्याही प्रकारची कमतरता राहणार नाही यासाठी प्रशासनाने योग्य ती दक्षता घ्यावी. कार्यक्रमाच्या ठिकाणी लाभार्थी व नागरिक यांना ने आण करण्यासाठी रेनगर फेडरेशन यांनी योग्य नियोजन करावे. पोलीस विभागाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सूक्ष्म नियोजन करावे. घरकुल वितरणाचा कार्यक्रम शांततेत पार पडेल यासाठी सर्व शासकीय यंत्रणा व रेनगर प्रकल्पाने संबंधित यंत्रणांनी परस्परात समन्वय ठेवून कार्यक्रम यशस्वी पार पडेल याची दक्षता घ्यावी असेही त्यांनी सूचित केले. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी रेनगर येथील मॉडेल घराची पाहणी केली. त्याप्रमाणेच पंतप्रधान, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासाठी तयार करण्यात येत असलेल्या हेलिपॅडच्या जागेची व तेथील कामाची पाहणी करून पोलीस यंत्रणेला आवश्यक सूचना दिल्या. या कार्यक्रमासाठी तयार करण्यात येत असलेल्या सभा ठिकाणाची पाहणी करून व्यासपीठ तसेच किती नागरिक सभामंडपात बसू शकतात या अनुषंगाने माहिती घेऊन येणाऱ्या नागरिकांना येताना जागेवरच नाश्ता व पाण्याची सोय तसेच तिथून जाताना फूड पॅकेट देण्याचे नियोजन करावे असेही सूचित केले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रधान सचिव श्रीकर परदेशी व विभागीय आयुक्त सौरभ राव यांनी सर्व संबंधित यंत्रणेला कार्यक्रमाच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने मार्गदर्शन केले. प्रारंभी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी कार्यक्रमाच्या अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने करण्यात येत असलेल्या तयारीची माहिती दिली. पोलीस अधीक्षक सरदेशपांडे यांनी सुरक्षा व कायदा व्यवस्थेच्या दृष्टीने माहिती दिली. रेनगर प्रकल्पाचे प्रवर्तक नरसय्या आडम यांनीही कार्यक्रमाच्या अनुषंगाने सूचना मांडल्या. ठेकेदार अंकुर पंधे यांनी रेनगर येथील गृह प्रकल्पाची सविस्तर माहिती दिली. हा प्रकल्प 365 एकर जागेवर होत असून 30,000 घरकुले निर्माण केली जात आहेत. एका घरकुलाची किंमत 5 लाख रुपये इतकी असून 300 चौरस फूट एवढी घरकुलाची जागा असून 2.5 लाख रुपये लाभार्थी व 2.5 लाख रुपये पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आले आहेत. प्रकल्पाचा एकूण खर्च 1831 कोटी असून यातील लाभार्थी हिस्सा 750 कोटींचा असल्याची माहिती त्यांनी दिली. या प्रकल्पाची भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 9 जानेवारी 2019 रोजी झाले होते. तर प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील 15,000 घरकुले पूर्ण झाले असून वितरण 19 जानेवारी 2024 रोजी होत असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान रेनगर येथील पाणीपुरवठा योजना पूर्ण झालेली असून येथील जलशुद्धीकरण केंद्रात पाणीपुरवठा झालेला आहे. या पाणीपुरवठा योजनेची चाचणी पूर्ण झालेली असून आज पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पाण्याचे विधिवत पूजन करण्यात आले.
जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी माजी आमदार कॉम्रेड आडम मास्तर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देत कामगारांच्या विविध मागण्यांचे निवेदन स्वीकारले.
सोलापुरातील हातमाग कामगारांना संक्रांतीला 15,000 रुपये उत्सव भत्ता देण्यासंबंधी शासन निर्णय झाला होता. परंतु सदर शासन निर्णयात सोलापूर विभागासाठी घोंगडी वर्गात समावेश केल्याने उत्सव भत्त्यापासून वंचित राहिले. याकरता शासन निर्णयात दुरुस्तीसह शासन निर्णय जाहीर करण्याचे आश्वासन दिले. तसेच सोलापूर महानगरपालिका परिवहन उपक्रमाकडील कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतन बाबतच्या मागणीविषयी पालकमंत्री यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन प्रश्न निकाली लावण्याची मागणी केली. स्वर्गवासी करण म्हेत्रे यांच्या अंत्ययात्रेत सहभागी झालेल्या मोची समाजातील 250 जणांवर 353 कलमान्वये गुन्हे दाखल केले. सदर गुन्हे मागे घेण्यासंबंधी वेळोवेळी आडम मास्टर यांनी पोलीस प्रशासन व महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे. याबाबत तातडीने निर्णय घेण्याची विनंती पालकमंत्री यांच्याकडे केली. यावेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी वरील सर्व मागण्यांच्या निवेदनावर सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. 19 जानेवारी 2024 रोजी होणाऱ्या सोलापुरातील 30,000 असंघटित कामगारांच्या गृहनिर्माण प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील 15,000 घरांचा नियोजित हस्तांतरण सोहळा संपन्न होणार असून या अनुषंगाने सकाळी 8:30 वाजता सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी कामगारांनी चंद्रकांत पाटील यांचे औक्षण केले व जोरदार स्वागत केले. आडम मास्टर यांच्या परिवाराकडून जय्यत स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी आडम यांच्या कुटुंबियांसोबत मनमुराद गप्पा गोष्टी व आदरातिथ्य पार पडले. यावेळी कामिनी आडम, डॉक्टर किरण आडम, कॉम्रेड नलिनी कलबुर्गी, युसुफ शेख, नसीमा शेख, शेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, कुरमय्या म्हेत्रे, व्यंकटेश कोंगारी, मुरलीधर सुंचू, अब्राहम कुमार, तौफिक शेख, व्यंकटेश मादगुंडी, राजू काकी, वीरेंद्र पद्मा, श्रीनिवास म्हेत्रे, ॲडव्होकेट अनिल वासम आदींची उपस्थिती होती.
निर्णय घ्या, तुम्हाला अधिकार आहे.
त्यांच्याकडे पैसेच नाही आहेत. पण मध्ये बैठक घेतली तर त्यांचं दर महिन्याचा पगार करण्याची पण पंचायत झाली.
1.5 कोटी रुपये
पगार झाला, सगळं झालं.
1.5 कोटी रुपये वर्षाला महिन्याला.
महिन्याला. हा, 1.5 कोटी रुपये वर्षाला लागतो तेवढाच आहे, जास्ती नाही आहे.
एवढी कमी कशाला?
नाही, एवढंच आहे, तेवढ्या लोकांसाठी.
किती कर्मचारी?
बघा ना, 200
241 लोक रिटायर झाले. त्या लोकांना आपल्याला निर्णय घ्यायचा आहे.
तेवढ्या लोकांचे
351 पैकी अजून ते टप्प्याटप्प्याने
त्यांची आधीच्या
किती लोक पेन्शनला पात्र आहेत साहेब इथे?
त्याच्यातील 10 वर्ष झालेले 80 लोक आहेत.
हा,
10 वर्ष झालेले 80 लोक आहेत.
किती लोक आहेत?
80.
80 80.
80 लोकल असतात सर.
पुढच्या आठवड्यात येऊ ना, म्हणजे एकदा दोन्ही येऊन जाऊ.
हे सगळं.
आणि आपल्या
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी रेनगर येथील कार्यक्रमस्थळाची पाहणी करत कार्यक्रमाच्या ठिकाणी स्वच्छतेला सर्वाधिक प्राधान्य, तर कार्यक्रम झाल्यानंतर सभास्थळ स्वच्छ करण्यासाठी सफाई कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याचे निर्देश दिले आहेत.
पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत रेनगर येथील पहिल्या टप्प्यातील 15,000 घरकुलांचे वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 19 जानेवारी 2024 रोजी नियोजित केले आहे. त्या अनुषंगाने रेनगर येथील कार्यक्रम स्थळाची पाहणी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केली. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, रेनगर गृह प्रकल्पाचे प्रवर्तक माजी आमदार नरसय्या आडम, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, प्रांताधिकारी विठ्ठल उदमले, तहसीलदार किरण जमदाडे, रेनगर फेडरेशन चेअरमन नलिनी कलबुर्गी, सचिव युसुफ शेख, ठेकेदार अंकुर पंधे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता दत्तात्रय गावडे, जिल्हा राष्ट्रीय सूचना व विज्ञान अधिकारी उत्कर्ष होलकासे यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घरकुल वितरण कार्यक्रम होत असलेल्या जागेची पाहणी केली. या ठिकाणी व्यासपीठ व व्यासपीठाच्या पाठीमागे आवश्यक कॅम्प ऑफिस व ग्रीन रूमची माहिती घेतली. कार्यक्रमासाठी येणाऱ्या लाभार्थ्यांसाठी एंट्री पॉईंट व एक्झिट पॉईंटची माहिती, तसेच येथे लाभार्थी आल्यानंतर त्यांच्यासाठी शौचालय, पिण्याच्या पाण्याची सुविधा आदींबाबत माहिती जाणून घेतली. माननीय पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासाठी सभास्थळी उपस्थित राहण्यासाठी करण्यात येत असलेल्या हेलिपॅडच्या कामाची पाहणी तसेच सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून हेलिपॅडची जागा योग्य आहे का याचीही त्यांनी माहिती घेतली. रेनगर फेडरेशनच्या वतीने कार्यक्रमाच्या ठिकाणी किमान 1 लाख नागरिक उपस्थित राहण्याची शक्यता कळवली असल्याने त्या दृष्टीने सभा ठिकाणच्या परिसरात पंढरपूर येथून 400 शौचालये आणून ठेवली जाणार आहेत. तसेच कार्यक्रमाच्या वेळी व कार्यक्रम संपल्यानंतरही या परिसरात स्वच्छतेला अधिक प्राधान्य देऊन जिल्ह्यातील सर्व नगरपालिकेचे मुख्याधिकारी हे येथील स्वच्छतेबाबत नियंत्रण अधिकारी म्हणून कामकाज पाहतील, तर त्यांच्या अधीनस्थ सफाई कर्मचारी येथे नियुक्त करण्यात येतील असे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले. पोलीस अधीक्षक सरदेशपांडे यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी व सुरक्षेच्या दृष्टिकोनातून येथील सभास्थळाची पाहणी तसेच नागरिकांच्या येण्या जाण्याचे मार्ग, पार्किंग व्यवस्थेबाबत माहिती घेऊन मार्गदर्शक सूचना दिल्या. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सभास्थळ, हेलिपॅड तसेच लाभार्थ्यांना ने आण करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या रस्त्यांची पाहणी करून संबंधितांना करावयाच्या दुरुस्तीबाबत निर्देश दिले. प्रारंभी प्रांताधिकारी विठ्ठल उदमले यांनी सभास्थळी करण्यात येत असलेल्या कामकाजाविषयी माहिती दिली, तर ठेकेदार अंकुर पंधे यांनी माननीय पंतप्रधान यांच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने करण्यात येत असलेल्या सर्व कामांची सविस्तर माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना दिली.
राज्यात आरोग्य विभागात सेवा देण्यापेक्षा पैसे कसे काढता येईल, भ्रष्टाचार कसा करता येईल यावर भर दिला जात आहे, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सोलापुरात पत्रकार परिषदेत केला.
राज्यभरात शासकीय दवाखान्यांमध्ये साधे खोकल्याचे औषध उपलब्ध नाही. महिला तसेच मुलांसाठी आवश्यक असलेल्या औषधांचा तुटवडा आहे. केवळ आपापल्या मतदारसंघात आणि यापुढे उमेदवार उभा करणार असलेल्या मतदारसंघात आरोग्य शिबिर घेण्यात येत आहे. राज्यात आरोग्य विभागात सेवा देण्यापेक्षा पैसे कसे काढता येईल, भ्रष्टाचार कसा करता येईल यावर भर दिला जात आहे, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सोलापुरात पत्रकार परिषदेत केला.
चालू आहे. आरोग्य विभागामध्ये हा जो 8,000 कोटीचा रुग्णवाहिका खरेदीमध्ये झालेला जो भ्रष्टाचार आहे तो तर असेलच, कारण का विरोधी पक्षनेता त्याच्यावर बोलत आहेत. पण त्याच्या आधी जे काही हॉस्पिटल चालवले जातात त्याच्यामध्ये सुद्धा एका प्रकारचा करार हा राज्य सरकार दरवर्षी जे 60 कोटीपर्यंत करत होती, फायनान्स मिनिस्ट्रीला न सांगता तो करार हा 60 कोटीवरनं कुठेतरी 600 कोटी वर्षाला देण्यात आला होता. फायनान्स मिनिस्ट्रीला ते माहित होतं नाही का नव्हतं माहिती हे आपल्याला सांगता येणार नाही, पण आम्हाला जे कळलंय फायनान्स मिनिस्टरला न सांगता, त्या विभागाला विश्वासात न घेता, नाहीतर महत्व न देता आरोग्य विभागाने स्वतःच्या पातळीवर त्यांनी तो कॉन्ट्रॅक्ट काढला होता. आम्ही मुद्दा जो अधिवेशनामध्ये मीडियासमोर मांडल्यानंतर त्याच्याच बरोबर संजय राऊत साहेबांनी हा मुद्दा जेव्हा मीडियामध्ये घेतला तो कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करण्यात आला होता. म्हणजे आरोग्य विभागामध्ये लोकांना सेवा देण्यापेक्षा जे मंत्री आहेत, नाहीतर जेव्हा एखादं आरोग्य शिबिर केलं जातं हे सुद्धा शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून केलं जातं. एक तर जिथं त्यांचा उमेदवार उभा राहणार आहे, नाहीतर त्यांचा जो मतदारसंघ आहे तिथंच ते घेतलं जात असावं. आणि ते जेव्हा घेतलं जातं तेव्हा इतर जिल्ह्यातून औषधं हे तिथं ट्रान्सफर केली जातात, अधिकारी ट्रान्सफर केले जातात आणि काही एखाद दोन दिवस ते आरोग्य शिबिर घेतलं जातं, ज्या काही गोळ्या त्या दिल्या जातात. पण मग त्याच्यात होतं असं की एका आरोग्य शिबिरावर लक्ष देत असताना इतर ठिकाणाहून जेव्हा औषधं शिफ्ट केली जातात तर जिथून औषधं दिली जातात तिथे मोठ्या प्रमाणात तुटवडा होतो. त्यामुळे आरोग्य शिबिर जेव्हा केव्हा कोणी घेतं तेव्हा तिथं वेगळी औषधं देणं फार महत्वाचं आहे. आणि आज तुम्ही कुठल्याही दवाखान्यामध्ये गेलात तर तुम्हाला महिलांची, लहान मुलांची औषधं ही भेटत नाहीत. त्यामुळे आज कुठलंच औषध नसताना सुद्धा आरोग्य शिबिर जर हे आरोग्यमंत्री घेत असतील तर आरोग्यमंत्री हे मतदारसंघाचे आरोग्यमंत्री आहेत का महाराष्ट्राचं, हे कुठेतरी आपल्या सर्वांना बघावं लागेल.
महाराष्ट्र राज्यात शासकीय दवाखाने, रुग्णालयांमध्ये सध्या खोकल्याची औषधे उपलब्ध नाहीत. त्याचबरोबर महिला तसेच लहान मुलांसाठी जी आवश्यक औषधे असतात तीही मिळत नाहीत. नियोजनाचा अभाव आहे. खोकल्याची औषधे सध्या मिळणारच नाहीत तर शासन मार्चमध्येच ते उपलब्ध करणार आहे. त्यावेळी त्याचा उपयोग होणार नसल्याचे रोहित पवार म्हणाले. याप्रसंगी आमदार रोहित पवार यांचा तरुण भारतचे कार्यकारी संपादक तथा श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष प्रशांत माने आणि सरचिटणीस सागर सुरवसे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या पत्रकार परिषदेस माजी महापौर महेश कोठे, भारत जाधव, प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूर शहरात धक्कादायक घटना घडली आहे. घरातून निघून गेलेल्या चिमुकल्याचा संशयास्पद मृतदेह आढळल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे.
सोलापूर शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. शनिवारी रात्री 8च्या सुमारास राहत्या घरातून निघून गेलेल्या एका 14 वर्षीय चिमुकल्याचा संशयास्पद अवस्थेत मृतदेह आढळून आला आहे. विशाल विजय बट्टू, वय 14, राहणार घोंगडे वस्ती असे मयत झालेल्या मुलाचे नाव आहे. विशाल बट्टू याचा मृतदेह तुळजापूर रोडवरील सर्व्हिस रोडवर मिळून आला आहे. घटनास्थळी जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस कर्मचारी दाखल झाले असून अधिक तपास करत आहेत. तर मृतदेह शवविच्छेदनासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. अधिक तपास जोडभावी पेठ पोलीस करत आहेत.
मासाहेब जिजाऊ सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त 152 दात्यांचे रक्तदानातून अभिवादन करण्यात आले.
राजमाता जिजाऊ व क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांच्या जन्मोत्सवानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात 152 रक्तदात्यांनी रक्तदान करून अभिवादन केले. भारत देशाला दोन छत्रपती देणाऱ्या मासाहेब जिजाऊ व सर्वसामान्य माणसाला शिक्षणाचे दार उघडे करून बहुजन समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणाऱ्या क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असते. याचेच औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमास अध्यक्षा म्हणून जिजाऊ ब्रिगेडच्या तालुका अध्यक्षा रंजनाताई भोंबे या होत्या. उद्घाटक म्हणून डॉक्टर रविकिरण चांडगे तर प्रमुख पाहुण्या म्हणून doctor Savita Waghmare, doctor Gitanjali Kanhadkar, doctor Deepa Parihar, Namita Solanke, Meeratai Deshmukh, Ashatai Khilare, Priyanka Kajale, Shraddha Kakade, Swati Toshniwal, Amrapali Ambhore, Rajshri Rokade, Sangeeta Shinde यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी तब्बल 152 जणांनी रक्तदान करून अभिवादन केले. कार्यक्रमासाठी छत्रपती शिवाजी महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब काजळे, सचिव बालाजी शिंदे सोसकर यांच्यासह सोपान धापसे, शरद ठोंबरे, ऋषिकेश शिंदे, अनिल गाडेकर, अनिल दाभाडे, अभिजित देशमुख, संतोष शिंदे, रणजित मस्के, विजय पाटील, संजय काळे, दामू नवले, पिंटू रोकडे, विष्णू गाडेकर, उदय बांगर यांनी परिश्रम घेतले.
रक्तसंकलन परभणी येथील ग्रामीण रुग्णालयाच्या ब्लड बँकेचे आत्माराम जटाळे, सचिन पवार, विनोद राठोड व कर्मचाऱ्यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट माधव दाभाडे यांनी केले, तर आभार सोपान धापसे यांनी मानले.
पारगाव तालुका वाशी येथे अशोक जाधव यांची भटक्या विमुक्त आघाडीपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आले.
भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते अशोक जाधव यांची तालुका भाजपा भटक्या विमुक्त आघाडी वाशी तालुकापदी निवड झाल्याबद्दल वाशी तालुका भाजपाचे अध्यक्ष राजगुरू कुकडे तसेच पारगाव येथील भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष महादेव अप्पा आखाडे तसेच विशेष म्हणजे मराठा भाजप किसान मोर्चा अध्यक्ष रामदास अण्णा कोळगे यांच्या हस्ते फेटा बांधून पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
पैठण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिडकीन येथे राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंदजी यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
पैठण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिडकीन येथे राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शालेय शिक्षण समिती, शिक्षणप्रेमी सदस्य तमिजुद्दीन इनामदार यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जीवनशैलीवर मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय दाणेकर, शिक्षक, शिक्षिका व सर्वांनी परिश्रम घेतले. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थी व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. सत्यम सत्यम दिड्डम दिड्डमचा उच्चार झाला आणि चारही बाजूनी अक्षतांचा वर्षाव. लाखो भाविकांच्या साक्षीने श्री सिद्धेश्वरांचा अक्षता सोहळा झाला संपन्न. श्री सिद्धेश्वरांचे दर्शन घेत अक्षता सोहळ्यास पालकमंत्री चंद्रकांत पाटीलांनी पारंपरिक बाराबंदीत दर्शवली उपस्थिती. पालकमंत्री चंद्रकांत पाटलांनी घेतला रेनगर गृहप्रकल्प कार्यक्रमाच्या पूर्वतयारीचा आढावा. संबंधित अधिकाऱ्यांना केल्या मार्गदर्शक सूचना. तर पालकमंत्र्यांच्या हस्ते रेनगरच्या जलशुद्धीकरण प्रकल्पातील पाण्याचे झाले जलपूजन. राज्यातील आरोग्य विभागात वाढलाय भ्रष्टाचार. आरोग्य सेवा देण्याऐवजी उकळले जातात पैसे. सोलापूर दौऱ्यावर आलेल्या आमदार रोहित पवारांनी राज्य सरकारवर केली जोरदार टीका. आणि सोलापूर शहरात रात्री घडली धक्कादायक घटना. चिमुकल्याचा संशयास्पद मृतदेह आढळल्याने उडाली सर्वत्र खळबळ. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.